भांडूपच्या रेल्वे स्थानक परिसरात कामगार नेते तसेच माजी आमदार स्वर्गीय दिना बामा पाटील यांच्या 91व्या जयंतीनिमित्त भव्य पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. 14 ते 30 नोव्हेंबर या कालावधीत हे प्रदर्शन सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत चालू आहे. इथे वाचकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसादही बघायला मिळतो आहे. स्वर्गीय दिना बामा पाटील ग्रंथालय आणि स्टडी सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन भांडूपच्या रेल्वे स्थानक परिसरात घडवण्यात आलेलं आहे. तर आपण इथे बघू शकतात की विविध प्रकारची पुस्तके इथे उपलब्ध आहेत. ऐतिहासिक असतील, लहान मुलांसाठी असतील किंवा विविध प्रसिद्ध अशा जे लेखक आहेत त्यांची इथे पुस्तकं आहेत आणि वाचकांचा मोठ्या प्रमाणावर इथे प्रतिसाद मिळतो आहे. तर आपल्यासोबत इथे बरेच वाचक देखील आहेत, त्यांच्याकडून आपण या प्रदर्शनाविषयी माहिती जाणून घेऊयात. तसेच स्वर्गीय दिना बामा पाटील या ग्रंथालयाचे ग्रंथपाल देखील आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या प्रदर्शनाला त्यांच्याकडून कसा प्रतिसाद मिळतोय वाचकांकडून. तर थेट आपण त्यांच्याकडून आता ही माहिती जाणून घेऊयात.
हे प्रदर्शन भरवण्याचं कारण असं आहे की स्वर्गीय दिनाबाबा पाटील आहेत, त्यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त आम्ही हे गेले 10 वर्ष प्रदर्शन भरवत आहोत. आणि याच्या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं, वेगळ्या वेगळ्या प्रकाशनाची पुस्तकं असतात. हिंदी, इंग्लिश, मराठी अशा तिन्ही लँग्वेजची बुक्स असतात. लहान मुलांसाठी बाल साहित्य आहे इथे. तर असं हे प्रदर्शन आमचं 14 नोव्हेंबरपासून 30 नोव्हेंबरपर्यंत आहे आणि ते सर्वांसाठी खुलं आहे. वाचकांचाच चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि आमचं वाचनालय आणि अभ्यासिका आहे, दिनाबा पाटील वाचनालय आणि अभ्यासिका याच्या माध्यमातून आम्ही अजून एक उपक्रम करत आहोत की पुस्तक आदानप्रदान म्हणून. हा उपक्रम असा आहे की वाचकांकडे जी पुस्तकं आहेत ती आता वाचून झाली आहेत, आता नको आहेत त्यांना, ती तशीच घरात ठेवण्यापेक्षा ते त्या पुस्तक देऊन त्याच्या बदल्यात दुसरे पुस्तक घेऊ शकतात. तर त्याच्यामध्ये असं आहे की जी त्यांच्याकडे वाचून कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र, कविता संग्रह अशी काही पुस्तकं आहेत त्यांच्याकडे तशीच अडगळीत पडून आहेत, त्यांनी ती घेऊन यावी. येत्या 3 दिवसांमध्ये आमचा हा उपक्रम आहे 28, 29, 30 नोव्हेंबरला. तर ती इथे आम्ही आमच्या वाचनालयाच्या प्रांगणामध्ये एक स्टेज प्लॅटफॉर्म तयार केला आहे त्यांच्यासाठी की त्यांनी ती पुस्तकं तिथे डोनेट करावी आणि त्याच्या रिप्लेसमध्ये त्यांना जे पुस्तक आवडेल ते त्यांनी पुस्तक घेऊ शकतात. भले त्यांनी पुस्तक समजा 500 रुपयाचं डोनेट केलं आमच्या तिथे आणि त्यांना समजा 1000 रुपयाचं आवडलं तर ते घेऊ शकतात. प्राईज मॅटर नाही करत, पुस्तकाच्या बदल्यात पुस्तक म्हणजे विचारांची एका प्रकारे देवाणघेवाण होईल.
सर, तुम्ही इकडे पुस्तक खरेदीसाठी आलेला आहात या प्रदर्शनात, तर काय अनुभव मिळाला तुम्हाला इकडे?
नाही, अनुभव हा पुस्तक प्रदर्शनाचा नेहमीच चांगला असतो. याच्यामध्ये विविध विषयांवरची पुस्तकं एकत्रित पाहणं हा वेगळाच एक अनुभव आणि त्याच्यामधून तुमच्या आवडीची स्वतंत्रपणे एकत्रित दालनामध्ये पुस्तकं पाहता येणं आणि प्रत्येक विषयानुसार तुम्हाला त्या त्या सेक्शनमध्ये जाऊन पुस्तक सिलेक्ट करणं हा एक वेगळा आनंद प्रत्येक वाचकाचाच असतो, तो माझाही आहे असं.
सर, साधारणतः तुम्ही किती वर्षांपासून हा अनुभव घेताय?
नाही, जरी गेली बरीच वर्षे, ऑलमोस्ट 40 वर्ष अनुभव माझा आहे या पुस्तक प्रदर्शनांना भेटी देऊन त्या पुस्तकात प्रदर्शनांमधून पुस्तकं वगैरे विकत घेण्याचा आणि विविध विषयांवरची असं एकत्रित असं पुस्तक हे म्हणता येणार पर्टिक्युलर एक, पण ह्याच्यामध्ये एक होतं की प्रत्येक वाचक हा त्याच्या आवडीनुसार येऊन त्याला हवी ती पुस्तकं तो घेऊ शकतो. हा याचा मोठा विंडो डिस्प्ले ज्याला आपण म्हणू तर तो फार वेगळा इफेक्टिव्ह हे आणि हा अवेअरनेस वाचकांमध्ये टिकून राहण्यासाठी अशा संस्था कार्यरत आहेत ही कौतुकाची आणि विशेष लक्षणीय गोष्ट आहे.
या भव्य प्रदर्शनासाठी वाचकांचा मोठ्या प्रमाणावर आणि मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत असतानाही वाचकांकडून अशा खूप चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया देखील मिळालेल्या आहेत आणि या पुस्तकाचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन देखील आयोजकांकडून करण्यात आलेलं आहे. तर आता नेमकं आदान प्रदान या जो त्यांचा उपक्रम आहे 28 ते 30 तारखेदरम्यान, तर या उपक्रमासाठी आता वाचकांचा कसा प्रतिसाद मिळतो हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विशाल खरातसह विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.